छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज या महान राजास मानाचा मुजरा करतो, मानाचा मुजरा करतो. भारतभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे, भगतसिंग, सुखदेव राजगुरू या महान मानवाचं अखंड हिंदुस्थानातील सर्व महामानवास मी त्रिवार मानवंदना करतो, त्रिवार मानवंदना करतो. आणि या ठिकाणी बोलतो. खरं तर नव्वदच्या काळामध्ये या उटवाडी गावासाठी एक स्वप्न घेऊन निघालेला हा तलाव, त्या त्यावेळेस तत्कालीन आमदार साहेबांनी याला मंजुरी दिली. तत्कालीन आमच्या गावामधील त्या काळाचे सदाशिव मोरे असतील, यादव आबा मोरे असतील, स्वर्गीय यादव आबा मोरे असतील, सीताराम बाबा, साधू मोरे, भगवान मोरे, सर्व गावकऱ्यांनी या तलावासाठी प्रस्ताव टाकला आणि हा प्रस्ताव मंजूर. तलाव देखील नव्वदच्या दशकामध्ये चालू झाला. त्याच्यानंतर दोन हजार सोळा मध्ये या तलावाचं, साठवण तलावाचं दार फुटलं आणि आमच्या गावाचं स्वप्न गगनाशी मावना आनंद आमच्या गावकऱ्यांना झाला. खूप आनंदाची गोष्ट झाली. सगळीकडे ही आनंदाची बातमी पसरली. दोन हजार सोळा मध्ये प्रोजेक्ट चालू झाला. असं वाटलं होतं आम्हाला की दोन हजार सोळा मध्ये काम चालू झाल्याच्या नंतर बहुतेक आमची पूर्वजम आलेली गरिबी, दलिंद्री सगळ्या आठवण टाकून पूर्वजांनी त्यांच्या पोटाला पळसाचं पान मारून आमच्या बाबतीत जगवल्याच्या नंतर सगळे स्वप्न बघितले. स्वप्न बघत असताना पुढे चालता चालता नैसर्गिक म्हणा, मगाशी बोललो मी, तत्कालीन आमदार साहेब हा तलाव आमच्या मंजूर केला. दोन हजार सोळा मध्ये काम चालू झालेलं असताना साहेब आठ वर्ष उठून गेली, दोन हजार चोवीस चालू झालं. इतिहासाच्या पाठीवर समजा बघितलं तुम्ही तर इतिहासामध्ये हा पहिलाच नोंद होईल होते. अखंड देशामध्ये तुम्ही अखंड राज्यामध्ये फिरले आणि पूर्ण तलाव जर बघितले, साठवण तलाव, तर त्या ठिकाणी पहिले सर्वे होतो, सर्वांगीण सर्वे होतो. सर्वे झाल्याच्या नंतर सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेतलं जातं. विश्वासात घेतल्यानंतर सर्व शेतकऱ्यांचे किती टक्के जमीन जाती, किती टक्के जमीन राहणार आहे, किती बागायती होणार आहे, किती पाण्याखाली येणार आहे, हा सगळा सर्वे होतो. पण जसं की आमचा सर्वे आमच्या गावाला सुशिक्षित लोक नसल्यामुळे आमच्या गावाचं दुर्भाग्य असं झालं की सर्वे आमच्या मनासारखा अजिबात झाला नाही. त्यावेळेस लोक झोपीत राहिले, लोकांना माहीत नसल्यामुळे या हरामखोर अधिकारी आले, यांनी कसलाही विचार न करता हा सर्वे केला. या सर्वेमध्ये
कच्च्या कागदावर सर्वे लिहून घेतला त्यांनी सुरुवातीला.
बहुतेक लोकांचे इतकं मोठं नुकसान आज देखील झालेलं आहे. या आठ वर्षामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या ज्या जमिनी यामध्ये गेलेल्या आहेत त्या जमिनीचे वर्षाकाठी एक लाख रुपये धरा. या एक लाख रुपयांचा हिशोब केला तर आठ वर्षाचे आठ लाख रुपये होते, त्याच्यापेक्षाही जास्त होते कदाचित. काही लोकांची जमीन जास्त आहे, कमी आहे. काही लोकांनी त्या जमिनीवर कापसाच्या पिकावर, उडदाच्या पिकावर आपल्या मुलांचं शिक्षण, आईवडिलांचे दवाखान्याचे प्रश्न असतील, वेगवेगळे प्रश्न असतील सोडवण्याचं काम या कोरडीतील शेतकरी त्याच्यावर करीत होते. पण या तलावाचा सर्व झाल्याच्या नंतर या जगाच्या पाठीवर असं कुठंच कधीच नाही झालेला की इतका मूर्खपणा झाला तो कोरडीमध्ये झाला. आजपर्यंत या शेतकऱ्यांचा मागाचा भेटून तलावाचं काम पूर्ण व्हायला पाहिजे होतं. मागील दोन वर्षात हा हा तलाव पूर्ण पाण्याने भरला पाहिजे होता, पण असं झालेलं नाही. आमचं वेळोवेळी केलेली ती फसवणूक या सरकारने इतकं मोठं फसवणुकीचं काम केलेलं आहे. हा गुन्हा खरंच सरकारने जो केलेला आहे तो माफीच्या लायक नाही. आणि या सगळ्याच्या चेहऱ्याकडे बघितलं तर उदासीन चेहरे आहेत. आम्हाला आज देखील ऊस तोडावा लागतो, आज देखील दुसऱ्याच्या पर जिल्ह्यात जाऊन कष्टाचं काम करावं लागतं. पोटाला पावसाचं पान बांधून आम्ही जगत कसं तरी, त्याच्यात आम्हाला स्वप्न दाखवलं. आमच्या स्वप्नाच्या राखरांगोळी जर कुणी केला असेल त्या पाटबंधाऱ्याच्या अधिकाऱ्यांनी केलेला आहे. यांना तर खरं उलट्या टांगोळी मारण्याचं काम केलं पाहिजे. या लोकांना, काही लोकांना आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. आठ आठ वर्ष
माझ्या पोराने मला व्हायला दिलं नाही, एवढं वावर दिलं तर मला गुंठा खायला नाही,
आठ आठ वर्ष जर समजा तुम्ही शेतकऱ्यांची पोथी वळकीत असताना, चेष्टा करीत असताना, तर तुमचा गुन्हा माफीच्या लायक नाही.
मला गुंठा खायला नाही. आणून नाही लोकांचा आणून खातोय.
या ठिकाणी आज शिंदे साहेब, तुम्हाला नम्रतेची विनंती करतो मी या ठिकाणी, मी काय जास्त बोलत नाही.
मला हे वावर बांधून दिलं पोरांनी.
तुम्ही आजच्या बाब याच्यानंतर तुम्हाला आठ दिवसाची मुदत आहे. तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याला वाडीतील मंदिरात येऊन प्रत्येक शेतकऱ्याला अर्धा तास टाइम देऊन प्रत्येक शेतकऱ्याला अर्धा तास तुम्ही वेळ घेऊन प्रत्येक शेतकऱ्याला तुम्ही सांगायचं, तुमचे ह्या गट नंबर मधील ह्या गट नंबर जमिनीमध्ये तुमचं इतकी विहीर गेली, इतकं तलाव तलावामध्ये विहीर गेली, बाहेर गेले, आंबे गेले, कुणाचं बोरीचं झाडं लागले, कुणाची पाईपलाईन लागली. शेतकरी बीडला येणार नाही. तुम्हाला सर्व शेतकऱ्यांचा मंदिरामध्ये माईक मध्ये तुम्हाला स्पीकर मध्ये घेऊन सर्व शेतकऱ्यांचा सर्वे करावा लागेल. या गोष्टी तुम्हाला मंजूर कराव्या लागतील या ठिकाणी. अन्यथा जो प्रश्न शेतकऱ्यांचा व कोरडच्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, आजच्या काळात बीडला कोण कुठलाही शेतकरी बीडला येणार नाही. तुम्हाला लेखी स्वरूपात एटीएम मॅडमनी सांगितलेलं आहे, त्या अनुषंगाने बाळू काकांना बाळू काकांच्या समोर तुम्ही लिखी द्या, या सर्व गावकऱ्यांच्या समोर तुम्ही लिखी देण्याचं काम करा. आजपर्यंत आठ वर्ष जे भोगलो तर आता आम्ही आठ वर्ष भोगायला तयार नाही. बाळू काका, सतरा साहेब सगळ्या पोलीस प्रशासनासमोर सांगतो मी, आठ दिवसाच्या आत हा विषय जर मार्गी नाही लागला तर मी येणाऱ्या आठ दिवसाचं आंदोलन इतकं भयानक करीन आणि ते आंदोलन माझं रात्रीच्या बारा वाजता सुरू होईल, त्या सिंदफणाच्या मेन मध्यभागी होईल. माझ्या गळ्यामध्ये दावा असेल आणि त्या दाव्याला दगड बांधलेला असेल. तुम्ही ही गोष्ट मजाक आणि हलक्यात घेऊ नका. शिंदे साहेब, तुम्हाला आठ दिवसात हा विषय मार्गी लागावा लागेल. या कुरवली गावाचा माझ्यावर कोणताही भरोसा आहे. माझ्या जीवाचं काही बरं वाईट जर झालंच तर तुम्हाला सांगतोय, गाव कुणाला माफ करणार नाही. म्हणून तुम्हाला नम्रतेची विनंती करून सांगतो मी, या ठिकाणी तुम्ही जेवढा त्रास दिला याच्यानंतर त्रास देण्याची आमची अजिबात इच्छा नाही. तुम्ही नको तेवढा त्रास दिलेला आहे. तुम्हाला नम्रतेची विनंती सांगतो, हा विषय तुम्ही आठ दिवसात जर मार्गी लावला तर हे आंदोलन या ठिकाणी बाळूकाकाने थांबतो, अन्यथा हे आंदोलन संपत नाही. ससाणे साहेब, पोलीस प्रशासनाच्या समोर सांगतो मी, येणाऱ्या आठ दिवसात मी सिंदफणाच्या तलावात मेन रात्रीच्या बारा वाजता आंदोलन चालू करेन. माझ्या जीवाला बरं वाईट काही झालं ते माझं खतरनाक आंदोलन असेल. हा कुरवलीच्या लोकांचा प्रश्न आहे, हे हलक्यात घेण्यासारखं नाही. शिंदे साहेब, तुम्ही वरिष्ठांना कळवा, जे मॅडम सुद्धा कळवा. मी आज बाळूकाकांचे सर्वांचे माझे संबंध आहेत म्हणून हे आंदोलन या ठिकाणी थांबवतो. पण येणाऱ्या आठ दिवसाची जी मुदत आहे याच्यानंतर हे आंदोलन कदाचित थांबणार नाही. माझ्या जीवाचं बरं वाईट काही झालं, मी मरायला तयार आहे माझ्या गावासाठी. पण तुम्हाला नम्रतेची विनंती करतो, या लोकांना तुम्हाला न्याय देण्याचं काम येत्या आठ दिवसात करावं लागेल. प्रत्येक शेतकऱ्याचं याचं त्याच्या नावावर लागलं, त्याचं त्याच्या नावावर लागलं, कुणाची कोणाला काही ताळमेळ नाही, कुणाचं सगळं पुकडे येतो. त्याचं याचं तो वारा पहिल्या जेममध्ये लागला, त्याच्यानंतर गायब झाला. जर हे सर्व निघून गेला काही झालं तर मग त्यांनी पुढे खाली यायच्या. बऱ्याच शेतकऱ्यांची जमीन आहे, त्यांची जमीन सुद्धा लागली नाही. तुम्ही आले की पळत पळत सर्वे करता की चालले, पळत पळत सर्वे करता की चालले. कुणाचा वाडा लागला? अनेक अनेक जणांच्या समस्या आहेत.
लावला ना काका, लावला. धीराजी अण्णा.
नाही, त्यांचं कोणाचं नाव नाही, धीराजी अण्णाचं नाही, कोणाचं नाव नाही,
नाही.
त्यांना सांगतो
त्यांचं कोणाचं नाव नाही लागलं.
तुमचा तुमचा विषय फक्त एवढा झालाय आता की तुम्हाला ही जे डॅमची हे आहे.